संगीत क्षेत्रात जेव्हा एका नव्या युगाची सुरुवात झाली तेव्हा गिटार या वाद्याने आपलं स्थान निर्माण केलं. मोठे मोठे चित्रपट किंवा संगीताच्या कॉन्सर्टमध्ये प्रत्येक ठिकाणी एखादा गिटार वाजवणारा नक्कीच असतो. वास्तविक पाहता हे वाद्य युरोपातलं, पण भारतीयांनी या वाद्याचा पुरेपूर वापर आपल्या संगीतात करून घेतला. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. गिटार हे आज लोकप्रिय वाद्य आहे. या वाद्याचा शोध 18व्या शतकात लागला. युरोपात सर्वप्रथम गिटारचा वापर संगीतात करण्यात आला होता. गिटार या वाद्याला सुरुवातीला वीणा म्हणून ओळखलं जायचं. काही इतिहासकारांच्या मते गिटारचा शोध हा प्राचीन ग्रीक लोकांनी लावला. प्राचीन काळात लोकांना संगीताची आवड होती. बोचरी थंडी पडली की लोक शेकोटी तयार करायचे आणि तिच्या भोवती एकत्र बसून एका लाकडाला एका तार बांधून त्यातील तरंगातून निर्माण होणाऱ्या संगीताचा आनंद घ्यायचे. प्राचीन ग्रीक संस्कृतीत गिटारचा कितारा म्हणून उल्लेख केला जायचा. यावरून गिटार हा शब्द प्रचलित झाला असं मानलं जातं. संगीत जगातल्या अनेक संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. संगीतामुळे प्रत्येक संस्कृतीला एक वेगळी ओळख निर्माण करता आली. युरोपात लप ऑफ संगीत, भारतातलं शास्त्रीय संगीत हे लोकप्रिय आहे. संगीतात विविध वाद्यांचा प्रयोग करण्यात आला, त्यातून आधुनिक गिटारचा जन्म झाला. अगदी सुरुवातीच्या काळात गिटार लाकडाच्या पृष्ठभागावर तार बांधून वाजवला जात होता. आधी चपटा चौकोनी असा लाकडाचा आकार होता. पुढे काळानुसार त्याचा आकार गोलाकार केला गेला. मग त्यामध्ये तारा गुंफण्यात आल्या. या तारांचा कंपनांमुळे संगीतात एक वेगळी धून तयार झाली. गिटारच्या माध्यमातून जेव्हा लोक निरनिराळ्या स्वरांची व तालांची निर्मिती करायला लागले, अशा वेळी गिटारला इतर संगीतांपेक्षा अधिक महत्त्व द्यायला लागले. गिटारचे दोन प्रकारात वर्गीकरण करण्यात येतं. पहिला प्रकार ध्वनिक गिटार, म्हणजे हे गिटार हाताने तयार करण्यात येतं. संगीतकार आपल्या आवडीनुसार, सोयीनुसार तारांमध्ये बदल करून त्याच्या आवडीप्रमाणे ध्वनिक गिटार वाजवू शकतो. दुसरे गिटार असते ते इलेक्ट्रिक गिटार. यामध्ये गिटार वाजवणारा काही प्रोग्रामचा वापर करून गिटार वाजवत असतो. ध्वनिक गिटार हे ऐकायला खूप मधुर आणि मन शांत करणारं असतं. आजकाल बऱ्याच चित्रपटांमध्ये हिरोच्या हाती गिटार असतो. तो आपल्या प्रेयसीला आकर्षित करण्यासाठी गिटार वाजवत गाणं म्हणत असतो. सदृश्य तुम्हाला बऱ्याच वेळा बघायला मिळेल. गिटार या वाद्याची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.